नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत गुजराती स्टाईल खांडवीची रेसिपी. आपल्या इकडे याला सुरळीची वडीसुद्धा म्हणतात, पण गुजरात्यांमध्ये जी खांडवी बनवतात ती थोडीशी गोडसर लागते. तर तीच रेसिपी आपण आज पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला इकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच आलं घेतलेलं आहे टेचून, ते घालून घ्यायचं आहे आणि दोन तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या घ्यायच्या आहेत आणि मिक्सरला याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मिक्सरला आलं आणि मिरचीची पेस्ट तयार करून झालेली आहे. आता इकडे एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी आपण बेसन घालून घेणार आहोत. आता ज्या वाटीने आपण बेसन मोजून घेतले त्याच वाटीने दोन वाटी आपल्याला ताक घालायचं आहे. तर हे आंबट ताक इकडे मी घातलेलं आहे. लोणी काढून जे ताक उरतं ते याच्यासाठी मी वापरलेलं आहे. आता आपण जी आलं आणि मिरचीची पेस्ट तयार केली होती ती याच्यामध्ये घालून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेणार आहोत. आता साखर दोन चमचे घालायची आहे. एक छोटा चमचा मीठ घालायचा आहे. पाव चमचा हळद घालायची आहे आणि हे सर्व मिश्रण आपण छान असं एकसारखं फिरवून घेणार आहोत. साधारण दहा बारा सेकंद मिश्रण मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. तयार मिश्रण आता आपल्याला एका जाड बुडाच्या कढईत गाळून घ्यायचं आहे. आता बेसनचं तयार झालेलं मिश्रण मी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे मिश्रण सतत एकसारखं ढवळत राहायचं आहे. साधारण दोन ते तीन मिनिटातच आपलं हे मिश्रण घट्ट व्हायला लागतं. खांडवीलाच आपल्या महाराष्ट्रात सुरळीची वडी देखील म्हणतात, पण आपली जी सुरळीची वडी असते ती गोडसर अशी नसते, पण गुजरात्यांमध्ये जी खांडवी बनवतात ती थोडीशी किंचित गोडसर असते, त्यामुळे आज मी इकडे साखर टाकलेली आहे. इकडे साधारण दोन मिनिटं झालेली आहेत आणि खांडवीचं हे मिश्रण जे आहे ते आपलं थोडंसं घट्ट घट्ट होत चाललेलं आहे. हे मिश्रण जे आहे ते आपल्याला सतत एकसारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत.
तर इकडे साधारण दहा बारा मिनिटं झालेली आहेत आणि खांडवीचं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण गरम गरम असतानाच एका ताटावर किंवा परातीवर आपण पसरवून घेणार आहोत. इकडे एक परात घेतलेली आहे. आता त्याच्यावरती आपण हे खांडवीचं मिश्रण घालून घेणार आहोत आणि ते व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. पातळ अशी लेयर करायची आहे, जेवढी शक्य आहे तेवढी. इकडे बेसनचं मिश्रण परातीवरती व्यवस्थित पसरवून झालेलं आहे. आता हे आपल्याला पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. तर दोन पराती आणि पाच प्लेटवरती मी अशा पद्धतीने खांडवीचं मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. आता हे पूर्णपणे गार झाल्यावर आपण याच्या खांडवी पाडून घेणार आहोत. इकडे आपलं खांडवीचं मिश्रण पूर्णपणे गार झालेलं आहे. प्रत्येक खांडवीचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. हे पहा, मस्त पातळ अशा लेयरमध्ये आपल्या खांडव्या तयार झालेल्या आहेत. इकडे सर्व आपल्या खांडवी ज्या आहेत त्या काढून तयार आहेत. आता आपण याला वरून फोडणी देणार आहोत. इकडे फोडणी पात्रामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की जिरं घालणार आहोत. त्याचबरोबर इकडे घालतेय मी पांढरे तीळ आणि कढीपत्ता घालायचा आहे. तयार फोडणी आपण इकडे खांडवीवरती घालून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर फोडणीमध्ये हिरवी मिरची देखील घालू शकता. आता वरून मस्त खिसलेलं ओलं खोबरं घालायचं आहे.
कोथिंबीर घालायची आहे. खाण्यासाठी तयार आहे इकडे आपली मस्त चमचमीत खांडवी. तुम्ही सुद्धा रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
ढोकला फाफडा ढोकला.